गणपतीसाठी कोकणात एस टीच्या जादा पाच हजार बसेस धावणार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गणरायांचे आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एस टी महामंडळ सज्ज झाले आहे मुंबईतील कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेल्या गणपती उत्सवासाठी एस टी महामंडळाने यंदा तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान पाच हजार जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली ते गणपती उत्सवाच्या जादा वाहतुकीच्या अनुषंगाने मंत्रालयातील आपल्या दालनात बोलवलेल्या बैठकीत बोलत होते या बैठकीला महामंडळाचे उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर व एस टीचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते मंत्री सरनाईक म्हणाले की गणपती उत्सव म्हणजे कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे किंबहुना गणपती बाप्पा कोकणचा चाकरमानी व एस टी यांचं एक अतूट नाते आहे त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी नफ्या तोट्याचा विचार न करता एस धावत असते यंदा सुमारे पाच हजार जादा गाड्या कोकणातील रस्त्यावर धावतील सदर बसेस आरक्षणासाठी एन पब्लिक डॉट एम एस आर टी कोर्स डॉट कॉम या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत असून सदर बसेसचे आरक्षण बस स्थानकावर किंवा महामंडळाच्या एम एस आर टी सी बस रिझर्वेशन ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे नुकत्याच संपन्न झालेल्या आषाढी एकादशीच्या यात्रेसाठी देखील एस टी महामंडळाने पाच हजार दोनशे जादा बसेस सोडल्या होत्या त्याला भाविक प्रवाशांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला त्यामुळे गणपती उत्सवासाठी देखील एस टीने तब्बल पाच हजार जादा बसेस उपलब्ध करून देण्याचे निश्चित केले आहे बावीस जुलैपासून गट आरक्षणाला सुरुवात महिला व ज्येष्ठांना सवलत जादा बसेसमध्ये व्यक्तिगत आरक्षणाबरोबर गट आरक्षणासाठी अमृत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के ज्येष्ठ नागरिकांना व महिलांना पन्नास टक्के तिकीट दरात सवलत दिली जाणार आहे गट आरक्षण बावीस जुलैपासून सुरू होत आहे तेवीस ऑगस्टपासून मुंबई ठाणे पालघर या विभागातील प्रमुख बसस्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहेत गतवर्षी चार हजार तीनशे बसेस सोडण्यात आल्या होत्या गणेशोत्सवादरम्यान एस टीची वाहतूक सुरळीत होण्यासाठी बस स्थानक व बस थांब्यावर एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली कर्मचारी अहोरात्र कार्यरत राहणार आहेत तसेच कोकणातील महामार्गावर ठिकठिकाणी वाहन दुरुस्ती पथक देखील तैनात करण्यात येणार आहे